तर नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी शुभम ताथोड तुमचे आजच्या व्हिडिओमध्ये सहर्ष स्वागत करतो. शेतकरी ओळखपत्र म्हणजेच farmer I D. Farmer I डीबद्दल आपण आज जाणून घेणार आहे. farmer I D हे शेतकऱ्यांना मिळणारे एक महत्त्वाचे दस्तावेज आहे. या कार्डामुळे शेतकऱ्यांना विविध शासकीय योजनांचा लाभ घेता येतो. या कार्डामध्ये शेतकऱ्यांची वैयक्तिक माहिती जसे की जमीन, हद्दीची माहिती आणि इतर महत्त्वाची माहिती असते. शेतकरी ओळखपत्र काढण्यासाठी आवश्यक कागदपत्रे: आधार कार्ड आणि शेती जमिनीचा सातबारा उतारा. शेतकरी ओळखपत्र काढण्याची प्रक्रिया: अर्ज सादर करा. आपल्या जिल्ह्यातील कृषी विभागाच्या कार्यालयात किंवा ऑनलाईन पोर्टलवर अर्ज सादर करा. कागदपत्रे जमा करा. अर्जासह आवश्यक कागदपत्रे जमा करा. अर्ज तपासणी: अधिकारी सूचना अर्ज तपासतील आणि कागदपत्रे तपासतील. कार्ड प्राप्त करा. अर्ज मंजूर झाल्यावर तुम्हाला शेतकरी ओळखपत्र मिळेल. शेतकरी ओळखपत्राचे फायदे: शासकीय योजनांचा लाभ मिळतो, कर्ज घेण्यासाठी मदत होते, शेतीविषयक माहिती मिळते, बाजारभाव जाणून घेता येतो, शेती उत्पन्नाचे योग्य मूल्य मूल्य मिळते. शेतकरी ओळखपत्र काढण्यासाठी कोणत्याही प्रकारचा शुल्क आकारला जात नाही. या कार्डामुळे शेतकऱ्यांना मोठा फायदा होतो. म्हणूनच शेतकऱ्यांनी या कार्डासाठी अर्ज करावा. धन्यवाद मित्रांनो. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. तर नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी शुभम ताथोड तुमचे आजच्या व्हिडिओमध्ये सहर्ष स्वागत करतो. शेतकरी ओळखपत्र म्हणजेच farmer I D. Farmer I डीबद्दल आपण आज जाणून घेणार आहे. farmer I D हे शेतकऱ्यांना मिळणारे एक महत्त्वाचे दस्तावेज आहे. या कार्डामुळे शेतकऱ्यांना विविध शासकीय योजनांचा लाभ घेता येतो. या कार्डामध्ये शेतकऱ्यांची वैयक्तिक माहिती जसे की जमीन, हद्दीची माहिती आणि इतर महत्त्वाची माहिती असते. शेतकरी ओळखपत्र काढण्यासाठी आवश्यक कागदपत्रे: आधार कार्ड आणि शेती जमिनीचा सातबारा उतारा. शेतकरी ओळखपत्र काढण्याची प्रक्रिया: अर्ज सादर करा. आपल्या जिल्ह्यातील कृषी विभागाच्या कार्यालयात किंवा ऑनलाईन पोर्टलवर अर्ज सादर करा. कागदपत्रे जमा करा. अर्जासह आवश्यक कागदपत्रे जमा करा. अर्ज तपासणी: अधिकारी सूचना अर्ज तपासतील आणि कागदपत्रे तपासतील. कार्ड प्राप्त करा. अर्ज मंजूर झाल्यावर तुम्हाला शेतकरी ओळखपत्र मिळेल. शेतकरी ओळखपत्राचे फायदे: शासकीय योजनांचा लाभ मिळतो, कर्ज घेण्यासाठी मदत होते, शेतीविषयक माहिती मिळते, बाजारभाव जाणून घेता येतो, शेती उत्पन्नाचे योग्य मूल्य मूल्य मिळते. शेतकरी ओळखपत्र काढण्यासाठी कोणत्याही प्रकारचा शुल्क आकारला.